मैं आऊ मैं आया. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनल मध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतो इयत्ता नववी गणित भाग दोन चं सातवं प्रकरण, ज्याचं नाव आहे निर्देशक भूमिती, आणि यामधला सराव संच सात पॉईंट एक मित्रांनो आज आपण बघणार आहोत. सगळ्यात महत्वाचा आहे, इम्पॉर्टंट आहे सराव संच सात पॉईंट एक. जर तुम्ही इंग्लिश मिडियमला असाल किंवा सेमी इंग्लिशला असाल आणि हेच प्रकरण ज्याचं नाव इंग्लिशमध्ये आहे कोऑर्डिनेट जॉमेट्री, आणि हेच प्रकरण जर का तुम्हाला इंग्रजीत बघायचं असेल तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये मी लिंक दिलेले आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही सराव संच सात पॉईंट एक आणि प्रॅक्टिस सेट नंबर सात पॉईंट दोन हे दोन्ही सुद्धा इंग्लिशमध्ये बघू शकता. त्याच्यामुळे इंग्लिश मिडियम आणि सेमी इंग्लिश मिडियमच्या मुलांसाठी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये लिंक आहे. तर पटकन पुढे जाऊ, पण पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे बाळांनो, नवीन असाल चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा. आणि नुसता चॅनल सबस्क्राईब नका करू भावांनो, त्याच्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बघा मित्रांनो, पहिला प्रश्न तुमच्या डोळ्यासमोर आहे. हा पहिला प्रश्न दिसतोय का? काय दिलंय? खालील बिंदू, ओ मेरी प्यारी बिंदू, ओ मेरी भोली बिंदू, मेरे प्रेम की नैया बीच भंवर में गुडगुड गोते खाए, तू झटपट पार लगा ले. हाही बिंदू वेगळी आणि हा बिंदू वेगळा, हे लक्षात घ्या. दोन्ही बिंदू एकत्र करू नका, नाहीतर आयुष्याचा बिंदू होऊन जायचा. खाली दिलेले बिंदू त्याच्या सहनिर्देशकांवरून कोणत्या चरणात किंवा कोणत्या अक्षावर आहे. भाऊ एक लक्षात घ्या, हे बिंदू कुठल्या चरणात किंवा कुठल्या अक्षात हे कसं ओळखायचं. बघा, पहिला जो चरण असतो, हे बघा, हे आपले पहिले चरण, हा हे पहिले चरण, हे दुसरे चरण, हे तिसरे चरण, ओके, आणि हे काली चरण, काली चरण नाही, हे आहे चौथे चरण. असे चार चरण असतात. पहिल्या चरणामध्ये पहिल्या चरणामध्ये दोघे सुद्धा निर्देशक, दोन्ही निर्देशक काय असतात? प्लस प्लस, अधिक अधिक. दुसऱ्या चरणामध्ये वजा अधिक म्हणजे ऋण आणि धन. तिसऱ्या चरणामध्ये ऋण ऋण म्हणजे दोघे सुद्धा वजा. आणि चौथ्या चरणामध्ये धन आणि ऋण. लक्षात घ्या, हे निर्देशक धन आणि ऋण, हे लक्षात घ्या, हे माहिती पाहिजेत बरं का. आलेख असतो हा, एक गाणं आहे, आलेख आहे हा मज प्यारा, एक्स आणि वाय चा पसारा, चरण इथे आहेत चार, बरोबर की नाही? एक दोन तीन चार, चरण इथे आहेत चार, धन आणि ऋणचा मारा, आलेख आहे हा मज प्यारा, एक्स आणि वाय चा पसारा. आता पुढे गंमत आहे.
बघा, पहिले चरण घेऊन येते धन आणि धनचे बहाणे. आ, पहिल्या चरणामध्ये धन धन येतात, म्हणून पहिले चरण घेऊन येते धन आणि धनचे बहाणे. दुसऱ्या चरणामध्ये येतात ऋण आणि धन हे पाहुणे. किती सोपा आहे आलेख, याच यात आहेत फक्त चार चरणे. आलेख आहे हा मज प्यारा, एक्स आणि वायचा पसारा. डोक्यामध्ये झालं असेल फिट तुमच्या, झालं की नाही फिट? अशा प्रकारे लक्षात घ्यायचं. तिसरे चरण घेऊन येते ऋण आणि ऋणचे बहाणे. चौथ्या चरणामध्ये येतात धन आणि ऋण हे मेहुणे. एकदम अपोजिट विषय. ओके, हे लक्षात घ्या. तर अशा प्रकारे या सगळ्या गोष्टी आपल्या लक्षामध्ये ठेवता येऊ शकतात आपल्याला. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो आणि सगळ्यांनी लक्षात घ्या. आता पहिलं चरण, पहिला बिंदू या ठिकाणी आपल्याला दिसतोय वजा अधिक, वजा तीन अधिक दोन. मित्रांनो, ह्या बिंदूच्या संख्या लक्षात नका ठेवू. हे जे निर्देशक आहेत संख्या लक्षात ठेवू नका. संख्या तिकडे वाऱ्यावर घ्या, उडत गेला, उडत गेला, संख्या उडत गेल्या. आपल्याला फक्त चिन्ह बघायचंय. शेजारचं चिन्ह कुठलं आहे? तीनच्या शेजारी वजा आणि दोनच्या शेजारी काय नाही म्हणजे अधिक, म्हणजे वजा अधिक. मग वजा अधिक कुठे येतं रे? हे बघा, वजा अधिक दुसऱ्या चरणात आलो ना भाऊ. मग वजा अधिक दुसऱ्या चरणामध्ये, मग हा कुठल्या चरणात आला भाऊ? तू दुसरा चरण, चल फायनल झालं. इथं काय दोघे पण वजा वजा, ऋण ऋण, कुठं आलं वजा वजा, तिसरं चरण, एकदम फर्स्ट क्लास मध्ये उत्तर. मित्रांनो एकदम सिंपल आहे, फक्त लक्षात आलं पाहिजे. इथं काय दोघांना चिन्ह काय? हे पॉइंट मधले नंबर जाऊ द्या, खड्ड्यात जाऊ द्या, वाऱ्यावर जाऊ द्या, तुम्हाला बोललो. ओके, इथं अधिक अधिक येत, अधिक आणि अधिक म्हणजे कुठलं चरण आलं? पहिलं चरण. बघा ना भाऊ, अधिक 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 कुठं पहिल्या चरणामध्ये येतात, आलं की नाही? एकदम सोपा विषय. दुसरा पण अधिक अधिक आहे, अधिक अधिक म्हणजे हे पण पहिल्या चरणावर ना भाऊ. इथं पण अधिक अधिकच सर, अधिक अधिक म्हणजे पहिलं चरण आलं ना. इथं अधिक आणि वजा, अधिक आणि वजा, अधिक वजा कुठं? चौथ्या चरणामध्ये. इथंच उत्तर आहे. हे आलं चौथ्या भाऊ, तुझा नंबर चार, हा तू चार नंबरचा. इथं अधिक वजा, इथं पण अधिक वजा, हा पण चार नंबर, दोघं पण चार नंबर मध्ये आले, एकदम सोबतच आहेत. आता इथं जरा गडबड आहे. आता इथं शून्य आणि वजा पाच म्हणजे अधिक वजा करायचं का नाही भाऊ? शून्य आला ना एक तरी निर्देशक तर समजायचं की हा जो बिंदू आहे तो कुठल्याच चरणामध्ये नाहीये.
हा कुठल्याच चरणावर जाऊन नतमस्तक होत नाहीये, हा कुठल्या तरी अक्षावर असणार आहे. मग हा एक्स अक्षावर आहे का वाय अक्षावर हे कसं ओळखायचं? एकदम साधी ट्रिक आहे. झिरो कोण आहे? एक्स झिरो दिलाय म्हणजे तो वाय अक्षावर. इथं वाय झिरो आहे म्हणजे हा एक्स अक्षावर. इथं एक्स झिरो आहे म्हणजे हा वाय अक्षावर असणार. इथं एक्स झिरो आहे म्हणजे वाय अक्षावर. म्हणजे ज्या वेळेस तुमच्याकडे एक्स ची एक्सचा निर्देशक झिरो असेल तर तो बिंदू वाय अक्षावर असणार. ज्यावेळेस वायचा निर्देशक झिरो असेल तो बिंदू एक्स अक्षावर. म्हणजे इथं एक्सचा निर्देशक झिरो आहे म्हणजे हा बिंदू आला एक्स अक्षावर. आता इथं जागा नाही म्हणून एक्स अक्षावर असं लिहायचं. इथं तुम्हाला वाय शून्य आहे म्हणजे हा झाला, सॉरी इथं एक्स एक्स शून्य आहे म्हणजे हा झाला वाय अक्षावर. इथं वाय ची किंमत शून्य आहे म्हणजे हा झाला एक्स अक्षावर. इथं एक्स शून्य म्हणजे हा झाला वाय अक्षावर. इथं तुम्हाला एक्स शून्य हा झाला वाय अक्षावर. आणि इथं काय वजा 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 तिसरं चरण झालं. बाळांनो एकदम सोपा विषय. यातले आकडे बदलून कुठलंही आलं ना तरी आपल्याला सोडवता आलं पाहिजे. एकदम विषय सोपा आहे, संख्यांचा विषयच नाही इथं. इथं सगळा विषय कशाचा आहे तर इथं सगळा जो विषय आहे तो चिन्हांचा आहे. चिन्हांचा हा गोंधळ आता नाहीच होणार, निवडून देऊ आता गणिती सरकार. हे बेरीज वजा बाकी अन करू भागाकार. बघा या ठिकाणी लक्षात घ्यायचं, चिन्हांचा गोंधळ झाला नाही पाहिजे. आता पुढचा मुद्दा, खालील बिंदू कोणत्या चरणात आहे? बघा ज्याचे दोन्ही निर्देशक धन, आपण को पता है भाई, हा पहिलं चरण, हे दुसरे चरण, हे तिसरे चरण, हे चौथे चरण. ओके, पहिले चरण घेऊन येते धन आणि धनचे बहाणे, दुसऱ्या चरणामध्ये येतात ऋण आणि धन हे पाहुणे. आणि इथं वजा वजा आणि इथं अधिक वजा. ओके, हे माहिती आहे तुम्हाला. आता इथं मुद्दा काय आहे की दोन्ही निर्देशक ऋण, दोन्ही निर्देशक धन म्हणजे दोघे पण प्लस प्लस आहे. दोन्ही धन म्हणजे कुठल्या चरणामध्ये आला? पहिल्या चरणात. हा प्रश्न येतो परीक्षेला, म्हणजे हा आला पहिल्या चरणात. ज्याचे दोन्ही निर्देशक ऋण, दोघे पण ऋण म्हणजे दोघे पण वजा म्हणजे तिसरं चरण, दोन्ही सुद्धा ऋण आहेत म्हणजे हा कुठल्या चरणामध्ये आला बाबा? हा तिसऱ्या चरणात आला. इथं काय दिलं, ज्याचा एक्स धन आहे, एक्स निर्देशक धन म्हणजे पहिला धन आणि वाय निर्देश, आणि इथं वाय निर्देशक ऋण, इथं वाय पाहिजे, वाय निर्देशक ऋण म्हणजे अधिक वजा, अधिक वजा कुठं? चौथे चरण. मग इथं लिहायचं बाबा तू चौथ्या चरणामध्ये. त्याच्यानंतर ज्याचा एक्स निर्देशक ऋण म्हणजे पहिला ऋण आहे आणि वाय निर्देशक धन आहे आणि मग धन आहे, वजा अधिक, वजा अधिक कुठं? दुसऱ्या चरणामध्ये. हा प्रश्न खूप सोपा आहे मित्रांनो, याच्यात तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळू शकतात. ओके, आता जाऊयात पुढं.
आगे का सवाल अभी देखते हम. बघा हा प्रश्न लई सोपा. याच्यात काय करायचंय, प्रतलात निर्देशक पद निश्चित करा आणि खालील बिंदू स्थापन करा. बघा आता हे जे बिंदू आहेत ते आपल्याला इथं स्थापन करायचे आहेत, यांचं यांना इथं स्थापन करायचे, एकदम सोपं आहे. पहिला काय बाबा, एल वजा दोन आणि चार. बघा पहिला एक्स अक्षाचा एक्सचा निर्देशक असतो आणि मग वायचा असतो, हे लक्षात घ्या. एल वजा दोन चार म्हणजे एक्सचा वजा दोन, एक्सचा दोन वजा दोन कुठे इथं येतो, ओके, आणि वायचा चार आहे, म्हणजे इथं एक्सचा वजा दोन आणि वायचा चार, लक्षात घ्या. एक्सचा वजा दोन इथे आणि वायचा चार या ठिकाणी इथे, मग या दोघांना जुळणारा पॉईंट जो आहे तो इथे येईल. बघा इथे जर बघितलं एक्सचा वजा दोन आणि वायचा चार, म्हणजे हा जो तुमचा एल पॉईंट आहे वजा दोन आणि चार इथे येईल, म्हणजे हा जो एक्सचा वजा दोन आणि वायचा चार, अशा प्रकारे आपल्याला हा बिंदू दाखवता येईल. याला जर मी असं दाखवायला गेलो, इथं वाटलं तर तुम्हाला व्यवस्थित डॉट डॉट करून दाखवतो. बघा हा जो बिंदू आहे आपला हा इथं असा बिंदू आहे. समजलं, लक्षात आलं तुमच्या? हे फक्त तुम्हाला समजण्यासाठी केलेले, असं परीक्षेला वगैरे अशा प्रकारे काय करायची आवश्यकता नाहीये. दुसरा आपल्याकडे एक बिंदू दिलाय, दुसरा बिंदू कुठला आहे बाबा, अं, दुसरा बिंदू आपण समजून घेऊया. दुसरा काय, पाच आणि सहा, म्हणजे एक्स बरोबर पाच आहे आणि वाय बरोबर तुमच्याकडे सहा, एक्स बरोबर पाच आणि वाय बरोबर सहा. आता एक्स चा पाच तुमचा इथे आणि वाय चा सहा तुमचा इथे, म्हणजे पाच आणि सहा साधारणतः इथं बघा, पाच आणि सहा तुमचा बिंदू बघा इथे येईल अशा प्रकारे. हे बघा हा पाच आला तुमचा एक्स चा आणि वाय चा सहा इथं आला, म्हणजे अशा प्रकारे हा जो बिंदू आहे हा कुठला बिंदू आहे बाबा, पाच सहा, एम पाच सहा. मग इथं तुम्ही दाखवू शकता की बाबा एम जो बिंदू आहे हा तुमचा पाच आणि सहा. एकदम सोपं आहे मित्रांनो. पहिला एक्स चा निर्देशक बघायचा आणि मग वाय चा बघायचा. इथे काय दिले बाबा, वजा तीन आणि वजा चार, एक्स बरोबर वजा तीन आणि वाय बरोबर किती तुमचा वजा चार. आता वजा तीन आणि वजा चार कुठला आहे, एक्स चा वजा तीन बघा इथे बरोबर आहे ना, वजा चार कोणाचा वायचा इथे बघा, एक्स चा वजा तीन आणि वायचा चार, बघा इथं वजा तीन एक्स चा आणि वायचा वजा चार, म्हणजे हा बिंदू तुमचा इथं आला. याच्यात जर तुम्ही नीट बघितलं तर बघा हा एक्स चा तुमचा वजा तीन आलेला आहे आणि हा वायचा तुमचा वजा चार आला आहे. म्हणजे अशा प्रकारे हा बिंदू आपल्याला इथं दाखवता येईल. एकदम सिंपल आहे. काय बाबा, वजा तीन वजा चार एन आहे, एन बिंदू आहे तुमचा वजा तीन आणि वजा चार झाला. पुढचा बिंदू कुठला आहे, दोन आणि वजा तीन, एक्स बरोबर दोन आहे, वाय बरोबर वजा तीन आहे, दोन आणि वजा तीन म्हणजे एक्स चा दोन इथं आणि वायचा वजा तीन कुठे इथं बघा लक्षात घ्या, एक्स चा दोन आणि वायचा वजा तीन, या बिंदूचं नाव काय बाबा, पी, पी काय बाबा तुमचा दोन आणि वजा तीन. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला हा जो बिंदू आहे दोन आणि वजा तीन हा या ठिकाणी दाखवता येईल. एकदम सिंपल विषय. पुढे बघा पुढचा काय बाबा, सहा आणि वजा पाच, म्हणजे एक्स चा सहा आणि वायचा वजा पाच. बघा एक्स चा सहा इथं आणि वायचा वजा पाच इथं, म्हणजे तुमचा बिंदू इथे येणार सहा आणि वजा पाच, बरोबर. याचं नाव काय बाबा इथं दिले क्यू सहा वजा पाच, क्यू आहे सहा आणि वजा पाच. एकदम सिंपल आहे, जास्त काय अवघड नाही, एकदम सोपा विषय. सहा आणि वजा पाच, मग याला आपण काय करू या ठिकाणी इथं अशा प्रकारे वाटलं ते दाखवू, हा तुमचा सहा आणि हा वजा पाच. पहिला एक्स चा बघायचा निर्देशक आणि मग वायचा बघायचा, हे लक्षात घ्या. आणि त्याच्यानंतर पुढचे पॉइंट खूप इंटरेस्टिंग आहे, हे बघा लक्षात घ्या. हा जो पॉइंट आहे हा झाला तुमचा. आता सात आणि शून्य, सात आणि शून्य कुठं असणार? म्हणजे आता शून्य आला ना, सात म्हणजे मला एक्स बरोबर सात दिलं, एक्सचा निर्देशक सात आहे, मग एक्स वर सात कुठं? एक्स वर सात इथं पुढे असतील कुठेतरी, इथं सात असतील पुढे बरं का, पुढचं सहा नंतर सात. आणि वायचा शून्य हा म्हणजे तुमचा बिंदू जो आहे तो इथंच असणार आहे, एस बिंदू जो आहे तो तुमचा सात शून्य या ठिकाणी इथंच असणार आहे, एवढं लक्षात घ्या, जास्त काय टेन्शन नाही, सोपं आहे. त्याच्यानंतर शून्य आणि वजा पाच, मग एक्सचा शून्य आणि वजा पाच कोणाचा? वायचा, म्हणजे इथं असणार तुमचा बिंदू कुठला हा टी, शून्य आणि वजा पाच, शून्य आणि वजा पाच बरं का. एक्सचा पहिला शून्य आणि मग वायचा पाच, वजा पाच इथे येणार आहे. इथं एक्सचा सात होता म्हणून पहिला सात आणि शून्य म्हणजे तुमचा पॉईंट इथं आला. अशा प्रकारे आपल्याला हे जे बिंदू आहेत ते दाखवता येतील. मी बाजूला झालोय, याचा स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता, ठीक आहे. यस, तर मित्रांनो अशा प्रकारे आपण हा जो सराव संच सात पॉईंट एक पूर्ण केलेला आहे. आता इथं थांबू, पण थांबण्याच्या अगोदर एक गोष्ट करा, नवीन असाल तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. आणि दुसरी एक इम्पॉर्टंट गोष्ट अशी करा की जर तुम्ही सेमी इंग्लिशला असाल किंवा इंग्लिश मिडियमला असाल आणि याच व्हिडिओ आपल्या तुम्हाला इंग्लिशमधून बघायचे असतील गणित विषयाच्या, तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून याच तुम्ही आपल्या व्हिडिओ इंग्लिशमधून बघू शकताय. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा, हा सराव संच आणि सात पॉईंट दोन सराव संच तुम्ही इंग्लिशमधून बघू शकताय. ओके मित्रांनो, बाय सर्वांना, धन्यवाद.